विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीमागे नेहमीच खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सव्वीसवी जयंती निमित्त साक्री तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ग्रामीण रुग्णालयात माता रमाई यांच्या प्रतिमेस वैद्यकीय अधिकारी सोनवणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक अभिवादन करण्यात आलं आहे. दरम्यान रुग्णालयातील रुग्णांना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी फळ व बिस्किट वाटप केलं आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौक येथील बाबासाहेबांच्या स्मारकास वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम वाघ, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आला आहे.
वंचित बहुजन आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार. आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि त्या निमित्ताने एकशे सा सव्वीसावी जयंती असून त्या मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करण्यात आली. या प्रसंगी वैद्यकीय महाविद्या वै वैद्यकीय रुग्णालयामध्ये आम्ही रमाबाईंचं प्रतिमा पूजन करून आणि त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी फळवाटप करण्यात आलं. शिवाय त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी होते डॉक्टर सोनवणे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आम्ही सर्व जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे, जिल्हा उपाध्यक्ष त्या ठिकाणी सीताराम वाघ, जिल्हा आपलं ता.
यावेळी जिल्हा प्रवक्ते राजेंद्र वाघ, जिल्हा कार्याध्यक्ष शरद वाघ, साक्री तालुका अध्यक्ष नितीन मोहिते, तालुका उपाध्यक्ष नानासाहेब वाघ, युवा अध्यक्ष दीपक वाघ, सचिव शशिकांत वाघ, शहराध्यक्ष पवन वाघ, ज्येष्ठ कार्यकर्ते R D Salve, D M Mohite, G N More, तसेच अनिल मगर, सुभाष चव्हाण, संजय थोरात, नामदेव पिपळे, भूषण चव्हाण, मुस्ताक पिंजारी, गौरव मोहिते, महिला अध्यक्ष लताबाई थोरात, रेखाबाई चव्हाण, नलुताई मोरे आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.